एकच आमचा पक्का निर्धार, भारतीताई पुन्हा होणार खासदार. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची दौलत हॉटेल येथे बैठक संपन्न. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही निवडणूक केवळ तुमची, आमची किंवा कुटुंबाची नसून ही निवडणूक देशाच्या विकासासाठी असल्याचे प्रतिपादन उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे यांनी लोकसभा मतदारसंघाचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी व मित्रपक्ष महायुतीचे दिंडोरी लोकसभेचे उमेदवार भारती पवार यांच्या पाठीशी सर्वांनी भरभक्कमपणे उभे राहण्याचे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आवाहन केले. उमराणा येथे रविवार दिनांक बारा मे रोजी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची बैठक हॉटेल दौलत येथे पार पडली. त्या बैठकीला ते मार्गदर्शन करत होते. या बैठकीला देवळा शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवानंद बापू वाघ तसेच शिवसेना शिंदे गटाचे देवळा तालुका प्रमुख दीपकदादा निकम, शहर प्रमुख नजीम तांबोळी, संपर्क प्रमुख भाऊसाहेब चव्हाण, तालुका संघटक योगेश ऐरे, शहर उपप्रमुख गणेश ढवळे यांच्या शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीमधील दिंडोरी मतदारसंघाचे उमेदवार भारती पवार यांचा आपण सन्मान करत असल्याचे तसेच त्यांच्या कामाविषयी ते नेहमी प्रामाणिक असतात व त्यासाठी गावागावात जाऊन मतदान जनजागृती व विकास कामाची माहिती जनतेपुढे आणावी, तसेच पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी कामाला लागायचे असल्याचे सभापती प्रशांत देवरे, देवाबापू वाघ यांनी उपस्थितांना बोलताना सांगितले. विरोधी पक्षनेते असो किंवा अपक्ष नेते असो, विकास कामांना भारती पवार कायम प्राथमिक पातळीवर असून विकास कामासाठी त्या नेहमी कटिबद्ध राहतील. ही निवडणूक विकासाची असल्याने एक ध्येय ठेवून स्थानिक गाव पातळीवर स्तरावर आपल्याला एकत्र येऊन भारती पवार यांना पुन्हा निवडून आणायचा निर्धार त्यांनी यावेळी केला. यावेळी सुनील अहिरे, शिवाजी पवार, संजय विष्णू सूर्यवंशी, राकेश पाटील, दत्तात्रय मोरे, शामराव पवार, हेमंत देवरे, गणेश निकम, उमेश शिंदे, जगदीश खैरनार, दादाजी ठाकरे, सुदाम भारती, विष्णू जाधव इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
साठी आज या उमराणे नगरीमध्ये चंदूदादा देवरे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, शिवसेनेचे देवाबापू वाघ, दीपकदादा निकम, अनेक पदाधिकारी यांची या ठिकाणी एक बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. नक्की त्या बैठकीमध्ये काय त्यांचा नेमकं आपल्या कार्यकर्त्यांशी काय त्यांनी हितगुंज केला ही गोष्ट आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. दादा, आज आपण या ठिकाणी एवढे सर्व उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांना नक्की काय सांगितलं, नक्की कुठल्या विषयावरती आपली चर्चा झाली, नक्की काय सांगणार?
आता चालू असलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात ही तालुक्याची सर्व शिवसेनेची बैठक होती. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आज इथे मला आमंत्रित केलं.
आपण आता ह्या विषयामध्ये प्रत्येक ठिकाणी गावेगाव कॉर्नर बैठका चालू केल्यात. प्रत्येक कार्यकर्ते कसे स्वयंभूपणे काम करू शकतात आणि कार्यकर्त्यांनी आपल्या स्वतःच्या गावामध्ये जाऊन आणि गावामध्ये कशी जागरूकता केली पाहिजे, जास्तीत जास्त मतदान पर्सेंटेज कसं वाढवलं पाहिजे आणि खासदार भारतीताईंनी त्याचप्रमाणे मोदीजींनी जे जे काही काम केलेलं आहे देशासाठी, आपल्या मतदारसंघासाठी, या चांगल्या गोष्टी जनतेपर्यंत गेल्या पाहिजे. मधल्या काळात आपण बघतो का कुठेतरी सोशल मीडियावर काहीतरी चुकीचे गैरसमज पसरवले जातात आणि वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला जातो. एखाद्या सभेमध्ये शंभर लोक असले, त्यातले दोन लोक, तीन लोक काहीतरी कोणाचं तरी ऐकून आणि जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात, पण ग्राउंड रियालिटी तशी नाही आहे. जनतेची खूप चांगल्या प्रकारे मोदीजींना सपोर्ट करायची, देशासाठी मतदान करायची तयारी आहे आणि हा सर्व मतदार हा दिंडोरी लोकसभेमध्ये अतिशय चांगल्या मताने भारतीताई पवारांना पुनश्च एकदा खासदार करण्यासाठी जनतेने निश्चय केला आहे. आणि त्या विषयासाठी आपल्या शिवसेनेच्या असो, भाजपच्या असो किंवा इतर सर्वसामान्य पक्षीय किंवा ज्यांना पक्षाशी काही घेणं नसलं तरी देशाच्या विकासासाठी, देशाच्या विचारासाठी, मोदीजींच्या विचारासाठी लोकांची मतदान करायची तयारी आहे आणि ती जनजागृती आतापर्यंत आम्ही सुरू केलेली आहे आणि ती वीस तारखेपर्यंत तळागाळापर्यंत नेऊन आणि चांगला प्रतिसाद जनतेमधून मिळतोय, तो आणखी मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
अ, खूप खूप धन्यवाद दादा. अ, आपल्यासोबत अ, शिवसेनेचे देवबापू वाघ आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या विषयावरती संवाद साधणार आहोत. बापू नमस्कार, अ, तुमचंही आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण आपल्या उपस्थितीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांशी या ठिकाणी संघटित होऊन एक बैठक या ठिकाणी संपन्न झालेली. त्या बैठकीमध्ये असे कुठले मुद्दे आपण उपस्थित केले की अ, म्हणजे काय आपण चर्चा या ठिकाणी साधली, काय सांगणार आहात?
जय महाराष्ट्र. एस नाईन टी व्ही ने आमची दखल घेतली त्याबद्दल सर्वप्रथम पवारसाहेब आपल्याला जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आज देवळा तालुक्यातून येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या प्रचारार्थ उमेदवाराबद्दल आणि या दिंडोरी लोकसभेत होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शन संदर्भात ही आठ दहा दिवसापासून या तालुक्यात ह्या दिंडोरी लोकसभेच्या प्रतिमा जी मलिन करण्याचं काम काही दोन पाच टक्केवारीच्या लोकांकडून चालू आहे, तो मुद्दा ग्राउंडवर येऊन आम्ही खोडून काढला आणि तमाम जनतेला जागरूकता करण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून करत आहोत. आणि येणाऱ्या काळात आमचा शिवसेनेचा एकच निर्धार, आमचा खासदार भारती पवार, आमचा खासदार भारती पवार. आणि या देशाचा हिंदुत्वाचा मुद्द्यावर या देशात हिंदुत्वाला हिंदू राष्ट्र घोषित व्हावं, हे हिंदू राष्ट्र पुन्हा एकदा जोमाने कामाला लागावं यासाठी मोदी साहेबांचा हात बळकट करण्यासाठी आम्ही तमाम देवळा तालुक्यातील शिवसैनिक, भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार राहुल दादा यांचे हात बळकट करण्यासाठी भारतीताईंना हा विजयाचा महामेरू सतत कार्यरत ठेवण्यासाठी शिवसेना ही कटिबद्ध आहे. हे पुन्हा एकदा या राजपटलावर दाखवून देण्यासाठी आमचा शिवसैनिक रस्त्यावर उतरलेला आहे. शिवसेनेने भारतीताईंची जबाबदारी ही आपल्या स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि म्हणून प्रत्येक विभागातला माझा पदाधिकारी, माझा सहकारी, पदाधिकारी म्हणणं म्हणजे चुकीचं आहे, परंतु त्या पदाधिकाऱ्याला त्या पदाचं व्हॅल्यू कळायला पाहिजे, त्याची स्टेज कळायला पाहिजे, म्हणून पदाधिकारी म्हटलं जातं. पण हे तमाम तालुक्यातील माझे सहकारी अशी खुणगाठ बांधून बाहेर पडले आहेत की यावेळेस कुठल्याही परिस्थितीत हा महामेरू कायम ठेवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. म्हणून या ठिकाणी आज छोटेखानी आमच्या पदाधिकाऱ्यांची सहकाऱ्यांची एक चर्चासत्र आयोजित केलं होतं. त्या अनुषंगाने आमचे सभापती प्रशांत देवरे दादांना आम्ही आमंत्रित केलं की दादा तुमचंही मार्गदर्शन आम्हाला मिळावं, कारण या तालुक्यात पूर्व भागातील ग्राउंडवर काम करत असताना प्रशांत देवरेंची नेहमी साथ असते. मग या मोठ्या कामी सुद्धा दादा तुम्ही हे नेतृत्व करावं, ही शिवसेना कटिबद्ध आपल्या पाठीशी आहे आणि तालुक्यातून जास्तीत जास्त लीड कसं मिळेल या वचनाला आम्ही कटिबद्ध आहोत, हा प्रयत्न आम्ही करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. या ठिकाणी आपण जर दृश्याच्या माध्यमातून बघाल तर बघा अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रत्येकाच्या एका गळ्यामध्ये जर बघितलं तर एक शिवसेनेचा एक एक सिम्बॉल त्यांच्या गळ्यामध्ये पडलेला दिसतो आहे. त्यांची या ठिकाणी बैठक संपन्न झालेली आहे. त्या बैठकीमध्ये लोकसभा दोन हजार चोवीसच्या या निवडणुकी संदर्भामध्ये खासदार कसा असावा आणि तो कशा पद्धतीने निवडून देता यावा यासाठी भारती पवार यांना जास्तीत जास्त मताने कसं आपल्याला या दिंडोरी मतदारसंघामध्ये निवडून आणता येईल या संदर्भामध्ये त्यांची या ठिकाणी बैठक झालेली आहे. आणि त्या बैठकीमध्ये गावागावामध्ये जाऊन त्यांची मोर्चा बांध बांधणी करून मतदारांमध्ये जनजागृती करून जास्तीत जास्त मतदान त्यांना कसं पडेल या गोष्टींवरती, या विषयांवरती या ठिकाणी त्यांची बैठक संपन्न झालेली आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार, तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंदूदादा देवरे, देवानंद बापू वाघ, दीपकदादा निकम यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैठक संपन्न झालेली आहे. नक्की त्यांनी तुम्हाला काय मार्गदर्शन केलं आणि काय सांगाल या बाबतीत?
या ठिकाणी आज देवळा तालुका शिवसेना पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली. देवाबापू वाघ, चंदूदादा देवरे, दीपकदादा निकम यांच्या मार्गदर्शनात ही बैठक संपन्न झाली आणि या बैठकीत एकच निर्धार करण्यात आला. शिवसेना हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी वंदनीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जो हिंदुत्वाचा मुद्दा आणि त्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही चाललेली संघटना, तो मुद्दा घेऊन आज आम्ही या महायुतीबरोबर प्रामाणिक राहून काम करण्याचा निर्धार या नेत्यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी शिवसैनिकांनी केला आणि महायुतीच्या उमेदवार आदरणीय डॉक्टर भारतीताई पवार यांच्या पाठीमागे देवळा तालुका सर्व शिवसेना शिवसेना पदाधिकारी जातीने यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून गावागावात जाऊन त्यांचा प्रचार करून अतिशय चांगल्या लिडिंगने त्यांना निवडून आणू असा आम्ही या ठिकाणी आज सगळ्यांनी निर्धार केलेला आहे.
धन्यवाद दादा. आपण खूप छान अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. या ठिकाणी जेवढे उपस्थित पदाधिकारी आहे त्यांच्या हातामध्ये जर बघितलं तर ते एक पुस्तक आहे, त्याच्यावरती विकास गंगा या पद्धतीचं नाव आपण बघू शकता दृश्याच्या माध्यमातून. ज्या ज्या गावामध्ये गेल्या त्या त्या गावामध्ये कसा पद्धतीने विकास झाला याची सखोल माहिती या पुस्तकामध्ये देण्यात आलेली आहे. आणि आज तोच एक मुद्दा, तो एक धागा धरून आज हे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी ह्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अतिशय एकदम त्यांनी वेग घेतलेला आहे. आणि नक्कीच ही अटीतटीच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पूर्ण असा ठाम विश्वास आहे की आम्ही काही जरी झालं तरी खासदार भारती पवार यांना कुठल्याही पद्धतीने मोठ्यात मोठ्या जास्तीत जास्त संख्येने जास्तीत जास्त मताने आम्ही या ठिकाणी निवडून आणण्याचा असा निर्धार आम्ही पक्का केलेला आहे. अशी या ठिकाणी त्यांची ही बैठक संपन्न झाली. एस नाईन न्यूज साठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचोली.
आवाज कुणाचा?
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.